महिलांनो, तुम्ही जर पार्लर चालवत असाल तर खास ज्या महिला गावात किंवा शहरात पार्लर चालवत असतील त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खास होणार आहे. तुम्ही जर पार्लर सोबत अजून जास्त पैसे कसे कमवू शकता किंवा पार्लर चालवता चालवता तुम्ही कुठलं एक कलेक्शन ठेवून आपला व्यवसाय ग्रो करू शकता. आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. व्हिडिओ नक्की सेव्ह करून घ्या, कारण की तुम्हाला जर काहीतरी बिझनेस आयडिया हवे असतील तर तुम्हाला कधी ना कधी माझा व्हिडिओ कामात येणार आहे. तर चला, असं कुठलं कलेक्शन आहे जे तुम्ही पार्लर सोबत आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा तुम्हाला घेऊन आलेली आहे अजमेरा फॅशन मध्ये. तुम्ही पहिले तर एकदा हे कलेक्शन चेक करू शकता. या ठिकाणी तुम्हाला ब्रायडल, सायडल, पार्टीवेअर सर्व प्रकारचे लेहेंगांचं कलेक्शन ही कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. पूर्ण काउंटर एकदम भरगच्च आहे मंडळी, तुम्ही इथे बघू शकता. म्हणजे की माझ्या लेवलचं या ठिकाणी जे आहे कलेक्शन ठेवलेलं आहे. इमॅजिन करू शकता या ठिकाणी लेहेंग्याची स्टार्टिंग प्राइस फक्त 680. आणि आपला टॉपिक आहे, जर तुमचा पार्लर असेल, म्हणजे की जर तुम्ही ब्युटी पार्लर चालवत असाल ना, तर नक्की हे कलेक्शन ठेवा लेहेंग्याचं, कारण पुढे येणार आहे लग्नाचं सीझन. तर लग्नाच्या सीझन मध्ये हे कलेक्शन जास्त विकले जातात आणि तुम्ही रेंटलचा सुद्धा बिझनेस स्टार्ट करू शकता. त्यामध्ये पहिलं कलेक्शन चेक करू शकता, खूप सुंदर, ज्यावर आहे प्रॉपर मोतीचं काम, प्रॉपर त्यावर सिक्वेन्सचं काम आणि एकदम युनिक डिझाईन्स यावर बनवलेली आहे मंडळी. कारण की हे कलेक्शन असे आहे की बऱ्याच महिला तुमच्याकडून विकत सुद्धा घेऊन जातील आणि बऱ्याच महिला रेंटने सुद्धा घेऊन जातील, कारण की रेंटने थोडासा बिझनेस ग्रो करतो. कारण की जर एकदा हे प्रॉडक्ट विकलं गेलं तर आपण हे प्रॉडक्ट रेंटने नाही देऊ शकत. नॉर्मल सिंपल गोष्ट आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, दुसरा जो लेहेंगा आहे सायडल मध्ये खूप सुंदर, ज्यावर पण मोतीचं काम जे आहे खूप छान आहे. आणि मेन म्हणजे काय माहिती का, अजमेरा फॅशन जे पण तुम्हाला प्रॉडक्ट देते ना मंडळी, प्रॉपर फिनिशिंग तुम्ही चेक करून घ्या, वाटल्या तर स्क्रीनशॉट घ्या, नंतर तुम्ही झूम करून जरी बघितलं तरी तुम्हाला डिझाईन्स इकडच्या तिकडे बिलकुल पण नाही दिसणार. इतकं सुंदर यावर डिझाईन्स बनवलेलं आहे. बघू शकता प्रॉपर जे आहे यावर जे आहे सिक्वेन्स आणि मल्टी कलरचं मोतीचं काम मिळून जाणार आहे. यामध्ये तुम्हाला अस्तर इनर मिळून जाणार आहे, can can मिळून जाणार आहे प्रॉपर. म्हणजे की कसं असतं ना, लेहेंग्यामध्ये can can असेल तर प्रॉपर जो फ्लेअर आहे ना तो दिसत असतो. म्हणून तुम्हाला हे सर्व गोष्टी या ठिकाणी नोटीस करण्याचा बिलकुल तुम्हाला चान्स मिळणार नाही, कारण की या ठिकाणी तुम्हाला इतकी छान सर्व्हिस दिली जाते तर शंकाच नाहीयेत. ज्यामध्ये तुम्हाला हे खूप सुंदर मल्टी कलरचं सिक्वेन्सचं काम आहे, थ्रेडचं काम मिळून जाणार आहे. आणि हे कलेक्शन पण तुम्हाला सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. कारण तुम्ही म्हणाल की मॅडम एक पीस तर द्या, एक पीसने कुठे बिझनेस होतं का? आणि लग्नामध्ये जर कोणाला द्यायचं असेल तरीही तुम्ही इथून घेऊन नाही शकत, कारण की इथे तुम्हाला सर्व बल्क वाईज घ्यायचे. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करत आहात, जिमीचू मटेरियल मध्ये आहे आणि खूप सुंदर यावर पण मल्टी कलरचं जे फ्लावर आहेत बनवलेले खूप सुंदर आहे. आणि लग्नाच्या सीझन मध्ये प्रत्येकाला वेगळं दिसायचं आहे. आणि त्यातले त्यात आपला टॉपिक होता की तुम्ही पार्लर सोबत सोबत हा बिझनेस स्टार्ट करू शकता. कसं असतं ना, हे आपण थोडेसे कलेक्शन बघितले, त्यानंतर थोडेसे आपण ब्रायडल पण कलेक्शन बघूया. म्हणजे ब्रायडलचे पण थोडेसे कलेक्शन तुम्ही पार्लरच्या एका शॉपमध्ये आपलं स्टार्टअप करू शकता. तर आपण चला ब्रायडलचे पण कलेक्शन चेक करूया. तर मंडळी ब्रायडलचे पण तुम्ही कलेक्शन चेक करू शकता. खूप सुंदर यावर पण मल्टी कलरचं काम आहे आणि जरीचं तुम्हाला या ठिकाणी काम, वेल्वेटचं कॉन्सेप्ट आहे आणि हे कलेक्शन तुम्ही रेंटल म्हणून देऊ शकता. कारण की असं पार्लरमध्ये ज्या महिला येतात, नवरी जास्त मोस्टली येत असते, तर नवरीला तुम्ही लेहेंगा रेंटलचा जे आहे लेहेंगा देऊ शकता. कसं असताना नवरी एकच वेळा लेहेंगा घालत असते आणि कधीतरी कुठे एखादं नवीन नवीन लग्न झालेलं असतं, मग कोणाकडे जाण्याचं असलं किंवा काही रिसेप्शन असेल, फंक्शन असेल, त्यामध्ये मुली घालत असतात. जसं तुम्ही हे पण कलेक्शन बघत आहात, लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर लेहेंग्याचं कलेक्शन आहे. हे सर्व सॅम्पल्स तुम्ही चेक करू शकता. सर्व डिझाईन्स वेगळे आहेत, सर्व कलर वेगळे आहेत. भले तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये एकसारखे दिसत असतील, पण हे जे आहे ना लाईट डार्क असे वेगवेगळे कलर आणि डिझाईन्स तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता लाईट कलर मध्ये पण खूप सुंदर आहे. आता नवरीसाठी तर आपण कलेक्शन बघितले, पण नवरीच्या बहिणीसाठी पण हवे की नाही. पण जर तुम्हाला पार्लरमध्ये हे सर्व कलेक्शन ठेवायचे असेल तर तुमच्यासाठी बेस्ट आणि बेस्ट आहे. पिंक कलर मध्ये तुम्ही बघू शकता, खूपच सिंपल आहे पण रिच लुक देणारा तुम्हाला हा वेल्वेटचा लेहेंगा या ठिकाणी मिळणार आहे. हे कलेक्शन हँगिंग केलेले आहे. यामध्ये तुम्हाला 4, 6, 2 असे वेगवेगळे कॉन्सेप्टच्या हिशोबाने सेट मिळतील. म्हणजे की सेट बऱ्याच लोकांना कळत नाही, तर या पद्धतीने तुम्हाला पूर्ण जे आहे बंच घेणं कंपल्सरी आहे. इथे होलसेलमध्ये मिळतात, म्हणजे की स्वस्तात तुम्हाला अजमेरा फॅशन कलेक्शन देत असतं. एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला, तुम्हाला टोटल कलेक्शन स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटी जे पार्लरमध्ये जास्तीत जास्त आता चालणार आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.